तर मैत्रिणींनो, Hema's House of Dishes आपलं स्वागत आहे. आपल्या Hema's House of Dishes आज आपली प्रसिद्ध अशी चकलीची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आपले बरेच प्रोडक्ट आहेत जे आपल्याला माहिती नसेल त्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगते थोडीफार. आपले मोदक, पुरणपोळी, त्याचप्रमाणे मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, नाचणीचे लाडू, तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ देखील आपल्याकडे ऑर्डरप्रमाणे करून मिळतात. सगळ्यात जास्त मागणी असलेली आपली चकली आहे. त्या चकलीची रेसिपी मी आज तुम्हाला शेअर करते. चला तर मग पाहूया त्या चकलीसाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते. लागणारं साहित्य आहे तांदूळ, हे अर्धा किलो तांदूळ आहेत, चणा डाळ पाव किलो चणा डाळ, तांदळाच्या निम्मी चणा डाळ घ्यायची. त्यानंतर थोडेसे पोहे आहेत, एक वाटी छोटे, थोडे साबुदाणे आहेत आणि ह्या भाजक्या डाळ्या आहेत, ओवा आहे, तेल, जिरं, हळद, मिरची पावडर, हिंग, हे मीठ आहे, त्याचप्रमाणे धने जिरे पावडर आहे आणि हे आहे आपलं काळं मीठ. साधं मीठ तर टाकतोच आपण, पण त्याच्याबरोबरच थोडं काळं मीठही टाकतो, त्यामुळे चकली पचायला सोपी जाते. हे आपण चकलीचं भाजणीचं पीठ करून घेतलेले आहे. मला एक किलोची चकलीची ऑर्डर आहे, त्याप्रमाणे मी पीठ घेतलेले आहे. आता मी तुम्हाला यातलं टाकायचं साहित्य दाखवते. हा आहे पिठात टाकायचा ओवा. ओवा आपण अख्खाच घेतलाय, चुरून नाही घेतलाय. त्यानंतर आपण टाकतो ह्याच्यामध्ये जिरं, धना जिरं पावडर आपण टाकणारच आहे, पण थोडंसं जिरं आणि थोडंसं ओवा टाकल्यानंतर आणखी छान लागतं. त्यानंतर मी टाकते थोडंसं हिंग, नंतर टाकते ह्यामध्ये धने जिरेची पावडर पण. माझी चकलीची जी ऑर्डर आहे त्या चकल्या तिखट नको आहे, त्यामुळे फिक्याच करते मी. आणि हे आहे मीठ, थोडं काळं मीठ पण टाकलं मी, थोडीशी मिरची पावडर. हे पीठ सगळं आता मी मिक्स करून घेणार हाताने. आणि नंतर जे तेल आहे तेलाचं दोन पळी मोहन टाकणार. पिठामध्ये आपण मीठ, हिंग, लाल तिखट, ओवा, अख्खं जिरं आणि आता तेलाचं मोहन मी टाकते. कडकडीत तेलाचं मोहन घेतले मी हे दोन पळ्या मोजून. आता हे घेतलेलं मोहन आहे हे सगळं पिठानं काढून घ्यायचं नीट.
हे बघा, मोहन घेतलं, हे सगळं आपलं तेल पिठाला लावून घ्यायचं नीट. मोहन थंड नाही घेतलं मी, कडक घेतले. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आता मी यात ओतते गरम पाणी. पिठाला मोहन दिले आपण, सगळं साहित्य एकत्रित केलेलं आहे. साहित्यामध्ये हिंग, ओवा, जिरं, धना जिराची पावडर, मीठ आणि मिरची पावडर. आता आपण यामध्ये पाणी ओततो. गरम पाणी करून घेतलेलं आहे मी थोडं गरम पाणी करून घेतलेलं आहे मी थोडं. आणि आता हे पीठ काढून घ्या. मी आता हे पीठ चांगलं मळून घेते चकलीचं. आणि चकलीचं पीठ भिजवल्यानंतर जास्त भिजत नाही ठेवायचं, थोडं दहा ते पंधरा मिनिटांनंतर लगेच चकल्या करायला घ्यायचं. पीठ चांगलं मळून घेऊया. मी तुम्हाला जे प्रमाण दाखवलं ते अर्धा किलोचं, पण ही आपली दोन किलोची चकली आहे. दोन किलोच्या चकल्या करायच्या मला. एकीकडे तेल मी तापत ठेवलेले आहे आणि चकल्यांचं पीठ छान एकजीव करून लगेच चकल्या पाडायला घेतल्या. हे बघा, आपल्या चकल्या आपण असं मी पाडून घेते. माझे एकीकडे तेल तापत ठेवलेलं आहे, एकीकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे. चकली टाकायच्या आधी तेलामध्ये एक छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. तो वर आला छान तर समजायचं तेल तापलेलं आहे. आता चकल्या मी तेलात सोडते. आता ह्या चक चकल्या मी तेलात सोडते.
चकली तेलात सोडल्यानंतर लगेच हलवायची नाही, लगेच हलवल्यावर त्याचा चुरा होतो. एकीकडे आपल्या चकल्या होत आहेत, तळले जात आहेत, एकीकडे ती तेलात टाकल्यानंतर ती लगेच हलवायची नाही किंवा पलटी करायची नाही. ही अशी थोडीशी कडक झाली, तांबूस लालसर झाली तर दुसऱ्या बाजूला पलटी मारायची. चकली तळत असताना ती चकली झाली हे कसं ओळखायचं तुम्हाला मी एक सोपीशी अशी आयडिया देते. हे जे बुडबुडे येत आहेत तेलातून, हे बुडबुडे जेव्हा पूर्णपणे बंद होतात तेव्हा समजायचं चकली आपली तळून पूर्णपणे झालेली आहे. हे बघा, आता चकली आपली बुडबुडे बंद यायची सुरुवात झाली, बंद व्हायची. जोपर्यंत हे बुडबुडे येतात तोपर्यंत चकली तेलातच ठेवायची. थोडंसं मधून अधून हलवायचं बस. लाल रंग पाहिजे असेल थोडीशी डीप फ्राय करायची, लाईट कलर पाहिजे असेल तर आता आपली जवळजवळ झाले जमाय, थोडे बुडबुडे बाकी आहेत, मी काढते. झटपट तयार होणारी ही चकली. मैत्रिणींनो, तुम्हाला ही चकली पाहिजे असेल तर तुम्ही चकलीची ऑर्डर दिलेल्या फोन नंबरवर करू शकता. ही आपली एक किलोची झटपट तयार होणारी चकली तयार झालेली आहे. माझ्याकडे मी चकली, पुरणपोळी, मोदक, दिवाळीचे फराळाचे पदार्थ या सगळ्या ऑर्डर तयार करून देते. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल त्यासाठी फोन नंबर, मोबाईल नंबर यामध्ये दिलेला आहे.